नमस्कार, मी मुक्ता लोंढे, लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता मी उभी आहे जांभोरी मैदान येथे. इथे काही वेळापूर्वी मनसैनिक जे आहे sandeep deshpande आणि संतोष धुरी आले होते त्यांच्या कार्यकर्त्यांसह. ही मागील वास्तू तुम्ही जी पाहताय ती अनधिकृत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, नेते मंडळी आणि स्थानिक लोकांनी याला विरोध केला. या संपूर्ण प्रकरणावरून प्रचंड बाचाबाची याच मैदानामध्ये झाली.
मी काय बोलतोय, आपण एक शेड बांधूया, त्यांना सिटिंग अरेंजमेंट करूया.
आम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून प्रभात मित्र परिवार या संस्थेच्या नावाने गेली दोन तप निरपेक्ष भावनेने वरळीतल्या नागरिकांची सेवा करणारी एक संस्था आहे. जांभोरी मैदान पुनर्विकासच्या वेळेला म्हणजे एक सात आठ वर्षापूर्वी मैदान पुनर्विकास योजना असताना आम्हाला आमच्या सेवेची दखल घेऊन आमदार सुनीलजी शिंदे यांनी आम्हाला एक कट्टा दान केला होता. तो कट्टा त्यांनी त्या पुनर्विकास योजनेमध्ये तोडला.
sandeep deshpande राहतो कुठे? संतोष धुरी राहतो कुठे? आणि ती एकतर जांभूळ मैदानामध्ये येऊन तुम्ही दादागिरी करता, याचा अर्थ काय? बरं, ते, ते त्याची पार्श्वभूमी काय हे तर तुम्ही घ्या ना, समजून घ्या. मग त्यांच्याकडे पेपर सर्व आहेत. जे बी एम सीने जी ऑर्डर दिली आहे पी डब्ल्यूला की यांचं स्ट्रक्चर पूर्ण बांधून द्यायचं आहे, ते त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये आहे. आणि असेल त्यांना विचारपूस न करता त्याला पण डायरेक्ट या म्हाताऱ्या लोकांना धक्काबुक्की करणं ही कोणती संस्कृती आहे?
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक जे आहे कट्टा तयार करण्यात आलेला होता, रूम आता त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मात्र यालाच विरोध आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेते मंडळींनी केलेला आहे. या ठिकाणी येऊन त्यांनी या संपूर्ण जे आहे जागेची पाहणी केली. तुम्ही जे आहे मैदानामध्ये एखादा कट्टा बांधू शकतात, मात्र अशा प्रकारची वास्तू बांधणं, रूम बांधणं चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी एक कट्टा बांधतोय असं सांगून अख्खी रूम बांधण्यात आली तिथे आणि त्या रूममध्ये मग ती नंतर भाड्याने द्यायची, त्याच्यात अवैध धंदे होणार. आम आमचं म्हणणं आहे मैदानात रूम कशाला बांधायचे तुम्हाला? मैदान हे मैदानासारखं ठेवा, तिथे मुलांना खेळायला जागा उपलब्ध. आज तुम्ही बांधलेत, उद्या अजून कोणतरी बांधेल, परवा अजून कोणतरी बांधेल, मग ते मैदान कुठे राहणार? मैदान हे मोकळं असलं पाहिजे, ही आमची भूमिका.
आगामी विधानसभा निवडणुकींची चाहूल लागलेली आहे, तर दुसरीकडे मनसैनिक देखील प्रचंड ॲक्टिव्ह झालेले आहेत, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडूनही आक्रमक पावले उचलली जात आहेत. आता वरळी येथील जांभोरी मैदान हे प्रचंड हॉट टॉपिक मानलं जातं. आता याच ठिकाणाहून जे आहे वरळीचे आमदार आदित्य ठाकरे हे निवडून येत असतात, तर दुसरीकडे आता मनसे नेते sandeep deshpande यांचं नाव देखील वरळी मतदारसंघामधून मनसेकडून संभाव्य उमेदवाराच्या यादीमध्ये चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकीकडे राजकारण, दुसरीकडे याच मुद्द्यावरून देखील आता मनसैनिक ॲक्टिव्ह होताना किंवा फ्रंट फुटवर खेळताना पाहायला मिळत आहे. आता हे प्रकरण जे आहे जांभोरी मैदान येथील ही वास्तू जी आहे या प्रकरणावरून कशा प्रकारे ठाकरे गट आणि मनसैनिक हे पुढे जाऊन आक्रमक पावलं उचलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाकडून पोलीस स्थानकामध्ये जाऊन निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ठाकरे गटाची बाजू ही जोर लावून धरलेली आहे. आता या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.